हा Devgad Hapus आहे.
ओके. आणि हे बघा बरेच सारे याच्यामध्ये हे पण हजार रुपयाला सर.
हा
बघा, नैसर्गिकरित्या आंबा आहे ना, हा हळूहळू आत- आतून पिकत जातो, वरून पिकत जातो.
आणि याच्यामध्ये बरेच सारे बघा आंब्यामध्ये व्हरायटी साईज पाहू शकता. आणि याच्यामध्ये
हो, घर बसलं मुंबईमध्ये सर्वीकडे होम डिलिव्हरी फ्री, दोन डझनला चार्जेस.
आमच्या इकडे दोन प्रकारचे आंबे आहेत, एक पायरी आंबा आणि एक हापूस आंबा.
हा, भरीव आहे, भरगच्च एकदम.
क्वालिटी वजन जर आहे देवगडचं.
ओके, अडीचशे ग्रामच्या आसपास आहे. पाहू शकता तुम्ही भरगच्च एकदम आंबे आहेत. हा देवगडचा आहे ना?
जम्बो साईज. हो, हा बघा, चवीला एकदम गोड आंबा आहे.
का तुम्ही? ओके, चवीला एकदम चांगली.
सातशे रुपयापासून डझन आहे.
ओके, हा सातशे पासून.
हे साईज मोठं फळ आहे. ठीक आहे ना, ड्रायफ्रुट्स मध्ये तुम्हाला सगळे प्रीमियम ड्रायफ्रुट्स मिळतील. ह्याला असं आपण तोडला, हा बघ, हा असं आपण तोडला ना, हा बघ साईज बघ त्याची, कलर बघ.
अरे वा, साईज एकदम मस्तच आहे.
हा वेंगुर्ल्याचा काजू, हा सुपर जम्बो. हा बघ, हे आपण ठेंबर घेतलं, इथे लावलं, तेल तूप क्रीम लावलं तर चिक.
हा ओला मेवा म्हणजे ओले का आंब्याचं साठ म्हणतात त्याला.
ओके okay ओके
काजू कतरी ही डिझाईन ही जुनीच आहे ऍक्च्युली.
okay okay हा
ही डिझाईन बघून.
आहे.
ओके, चारशे ग्राम मध्ये.
हो, चारशे ग्राम. तीनशे रुपये छोटं फळ आहे हापूसचं.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, तर त्यासाठी आपण आलो आहोत विलेपार्ले पूर्वेला आंबा महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे आंब्याचे स्टॉल पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्हाला देवगडचे हापूस आंबे, रत्नागिरीचे रत्नागिरीचे आंबे, जसं की हापूस आंबे झाले, परत पायरी आंबे झाले, असे काही तुम्हाला पाहायला मिळणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. सोबतच हे जे महोत्सव सुरू आहे ते विलेपार्ले पूर्वेला सुभाष रोडला आहे आणि एल आय सी ऑफिसच्या अपोजिटलाच आहे एक्झॅक्टली. तर या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे बसची पण सुविधा आहे आणि ऑटोने सुद्धा या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. अंधेरी स्टेशनवरून लगभग तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागतील इकडे या ठिकाणी यायला. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. आणि हा आंबे कुठले कुठले आहेत ते या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तर नक्कीच व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबून राहा, व्हिडिओला जरा स्किप करू नका. चला मग आतमध्ये जाऊया आणि पाहूया आपण.
हापूस.
सुरुवातीलाच आपल्याला हे पहिलंच काउंटर आहे.
हा
अं, तर दादा सर्वात पहिले आपलं नाव?
हा, माझं नाव संजय गणपत नार्वेकर. आपले देवगडचे आंबे आहेत.
ओके, देवगडच्या आंब्यामध्ये म्हणजे आपल्याकडे कुठली कुठली व्हरायटी आंब्यामध्ये?
हो. अ, देवगडचे हापूस आहे, पायरी आहे, मानकूर असतो. तर सध्या मानकूर नाही आहे, आज पा मानकूर लेट येतो.
ओके, हा पायरी आहेत ते दाखवायला सुरुवात करा ना मग.
हा, सध्या हापूस आणि पायरी आहे. हो हो चालेल. हा Devgad Hapus आहे.
ओके, हा Devgad Hapus आहे.
हे बघा.
अरे वजनदार एकदम.
हा, वजनदार. हे हा तीनशे ग्रामच्या पुढे आहे.
तरी पण किती ग्राम असेल? तीनशे ग्रामच्या आसपास.
हो,
आणि कसं आहे डझन कसे?
हे बाराशे रुपये आहे, कमी करून देतो.
ओके, कमी करून द्याल तुम्ही.
हो.
ओके ओके. आणि याच्यामध्ये बरेच सारे
हा, हे हजार रुपये आहे.
हे हजार रुपयाला काय?
हा हा,
अरे वा, हे पण असे दोनशे ग्रामच्या आसपास असतील ना?
हे पाव किलोच आहे.
पाव किलो.
हो.
ओके ओके, बरोबर.
हा हा, थोडं कमी करून देतो मग ऍडजस्ट.
बरेच मोठे आहेत एकदम आंब्याची साईज पण बघा. आणि हे बघा बरेच सारे याच्यामध्ये हे पण हजार रुपयालाच आहे.
हा, हे हजार बाराशे असे मोठी साईज.
ओके, आणि हे कसे?
हे बाराशे वाले, हे हजार रुपये वाले.
बाराशे रुपये. ओके ओके. आणि इकडे आहे ते हे पायरी आहेत ते.
हा, ही पायरी आहे. हा,
पायरी कशी दिले?
हे पायरी आहे. ही आठशे रुपयेवाली आहे.
आठशे रुपये डझन.
हो.
आणि कसं तरी किती ग्राम असेल तरी?
ही दोनशे ग्रॅम आहे.
दोनशे ग्रामच्या आसपास आहे.
हो.
पूर्ण पायरीच असतील ना?
हो, ही पण पायरीच आहे. ही अडीचशे ग्रॅम आहे.
ओके, अडीचशे ग्राम.
हा, मोठी आहे.
ओके.
हे हापूस आहेत.
आणि या ठिकाणी ओके, हे छोट्यामध्ये आहेत काय?
हे छोटे आहेत. हा, हे सातशे आठशे रुपयाने देतो.
ओके, सातशे आठशे रुपयांनी मिळून जातील.
हो हो.
ओके ओके आणि याच्यामध्ये पण तोच रेट असेल की हे थोडं जास्त आहे त्याच्यापेक्षा?
हा. हो. हा, हे रत्नागिरी आहेत.
ओके, रत्नागिरीचे आहेत.
हा, हे रत्नागिरी.
हे कसे?
ते साईज वरतीच आहे पण हा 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 ते हा.
साईज वरती जसं साईज असेल त्या हिशोबाने मिळून जाईल. आणि कमीत कमी किती रुपये डझन पासून आपल्याकडे मिळतील तरी पण?
ते स- सहाशे सातशे पासून स्टार्ट.
सहाशे पासून सुरुवात आहे आपल्या, सहाशे सातशे पासून सुरुवात.
हो हो.
जशी म्हणजे साईज असेल त्या हिशोबाने मिळून जातो.
ते हा, त्या हिशोबाने.
ओके ओके आणि समोर तुम्ही पाहू शकता आपले नार्वेकर आंबेवाले आहेत, देवगडचे हापूस.
बरोबर. हा. हा.
आणि आपल्याकडे होम डिलिव्हरी वगैरे मिळून जाईल?
हो, फ्री होम डिलिव्हरी आहे.
ओके ओके आपला कॉन्टॅक्ट नंबर हाच आहे ना?
हो, आहे ना. एक हा.
हा बघा, समोर कॉन्टॅक्ट नंबर यांचा.
Nine nine six nine double eight nine six two eight.
बघा, तुम्हाला घर बसल्या सुद्धा आंबे मिळून जातील, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या.
हां. मुंबई ठाण्यामध्ये कुठे पण मिळू शकते डिलिव्हरी.
ओके. आणि तीस एप्रिल लास्ट तारीख आहे, त्याच्या अगोदर जर तुम्हाला यायला भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही घर बसल्या सुद्धा यांच्याकडे ऑर्डर करू शकता.
हां. हां, ऑर्डर करू शकता.
Thank you.
Thank you.
दुसरा काउंटर आहे घारकर Mango करून आहे.
नमस्कार.
दादांना विचारा. दादा, सर्वात पहिलं आपलं नाव?
नमस्कार, धनंजय घारकर.
ओके. आणि आपल्याकडे आंब्यामध्ये कुठले कुठले प्रकार आहेत?
आंब्यामध्ये माझ्याकडे आत्ता अवेलेबल आहेत Devgad Hapus, पायरी आहे, केशर आणि रत्ना असतं, पण आता दोन दिवसात येईल.
ओके
रत्ना आला नाही अजून माझ्याकडे, येईल.
ओके
रत्ना आहे आपल्याकडे प्रॉपर. आणि हा हापूस आहे, हा देवगडमधला एक दोनशे पंच्याहत्तर ते दोनशे दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे ग्रामचं फळ फळ आहे.
ओके ओके दोनशे पंच्याहत्तर ग्राममध्ये, तीनशे ग्राममध्ये. बघा, आंब्याची साईज तुम्ही पाहू शकता.
आणि प्रॉपर ऑर्गॅनिक पिकतात, गवतात पिकलेलं फळ आहे एकदम.
ओके.
हा, आणि ऑर्गॅनिक म्हणजे खत पाणी पण ऑर्गॅनिकच चालू आहे बा- हा, बागांना. ही पायरी आहे.
हे पायरी आहेत ते?
हा, ही पायरी आहे, छोटी पायरी आहे, ही नऊशे रुपये पायरी आहे.
पायरी कशी दिली? नऊशे रुपये पायरी आहेत ते?
हा, ही हजार रुपये पायरी आहे.
ओके, हे हजार रुपयाला.
हा.
अरे वा. याच्यामध्ये कळतं कसं म्हणजे नैसर्गिकरित्या तयार झालेत आंबे, हे कसं एक्झॅक्टली माहिती पडतं आपल्याला?
बघा, नैसर्गिकरित्या आंबा आहे ना, हा हळूहळू आत वर- आतून पिकत जातो, वरून पिकत जातो. हा, वरून पिकून आतून डायरेक्ट पिकला जातो.
ओके, वरून पिकत जातो, आतून डायरेक्टली पिकला जात नाही. ओके
हा, वरून पिकला जातो अं, आणि आतमध्ये एक पारंब्यापर्यंत पिकत जातो, तोपर्यंत त्याची गोडी टेस्ट तशी लाग- लागली जाणार.
ओके.
हा, आणि ऑर्गॅनिक कशी काय लगेच आपला कलर दिला, आपलं हे केमिकलचे कसं लगेच टाकलं, हा आपण काढल्यानंतर दहा ते बारा दिवस लागले ना, हा, त्यानंतर आंबा खायला मिळतो.
लगेच होतं. हा, तसं नाही. बरोबर बरोबर. ओके. आणि यांच्यामध्ये बरेच सारे बघा आंब्यामध्ये व्हरायटी साईज पाहू शकता. आणि याच्यामध्ये काय साईज किती पासून आहे म्हणजे?
साईज नाही, दोनशे पन्नास, दोनशे ते दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास, दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर असे ग्रॅप
ओके. आणि आणि स्टार्टिंग किती पासून आपल्याकडे डझन किती रुपये स्टार्टिंग आहे?
आठशे पासून चालू आहे.
आठशे पासून स्टार्टिंग.
हा, आपलं स्वतःच बॉक्स आहे, स्वतःच पॅकिंग आहे.
ओके. आणि आंब्याची बघा साईज वगैरे पाहू शकता तुम्ही.
बॉक्स कुठे गेला? हा, पॅकिंग स्वतःची आहे आपली.
ओके, आणि आपलं घर बसल्या मिळून जाईल ना?
हो, घर बसल्या. मुंबईमध्ये सर्वीकडे होम डिलिव्हरी फ्री. दोन डझनला चार्जेस, चार डझन, पाच dozen free home delivery.
Okay.
आणि आपले रेग्युलर कस्टमर आहेत, ते आपल्याकडे दरवर्षी येऊन, हा, दरवर्षी आंबे घेऊन जातात.
ओके, दरवर्षी येतात काय? मग तुमचा काहीतरी अनुभव सांगा थोडासा इकडचा.
मी यांच्याकडे सुरुवातीला जेव्हापासून हे सुरू झालं ना, भरपूर कुठे जायचं, काय जायचं, कुठे आंबे मिळतात चांगले, भरपूर शोध घेतला. तर जे यांच्याबरोबर मी नंतर सेट झालो आहे, दहा वर्ष झाले यांच्याकडेच मी आंबे घेतो, कुठेही जात नाही.
ओके.
सुरुवातीला जेव्हा सुरू होते ना तेव्हा येऊन एक पेटी घेतो आणि ते हे दहा दिवस संपूपर्यंत माझ्या दोन पेट्या होतात,
दोन दोन.
अरे वा,
आरामशीर होतात.
चालेल.
आणि त्यांनी क्वालिटी चांगली ठेवली आहे. आत्तापर्यंत मला कधीही प्रॉब्लेम नाही. मला आठवत आहे काहीतरी पाच वर्षापूर्वी दोन चार ह्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम झालेला, त्यांनी लगेच ते मल्टिप्लाय करून मला रिप्लेसमेंट दिली.
ओके. अरे वा,
असा माणूस मी कधी बघितलेला नाही आहे. तेव्हापासून आमचं सगळं आई आहे, माझी आई पण येते, वडील पण येतात, सगळे सगळे.
ओके, धन्यवाद, तुमचा चांगला अनुभव सांगितलं. चालेल, thank you दादा.
Thank you.
आपण तिसऱ्या काउंटरजवळ आलो आहे, तन्वी फूड प्रोडक्ट्स करून श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र. ताईंना विचारूया आपण. तर सर्वात पहिले ताई, आपलं नाव?
तन्वी मुनगेकर.
ओके, आणि आपल्याकडे आंब्यांचे प्रकार एक्झॅक्टली कुठले कुठले मिळतात?
आमच्या इकडे दोन प्रकारचे आंबे आहेत, एक पायरी आंबा आणि एक हापूस आंबा. देवगड आणि रत्नागिरी दोन्ही आहे.
ओके, दाखवायला सुरुवात करा ना.
हा. हो, हे बघा, ही पायरी आहे.
ओके, हे पायरीमध्ये आहेत ते.
हा, मोठी पायरी आहे, जम्बो पायरी.
ओके, तरी अं, किती ग्राम असेल तरी?
हे चारशे, साडेतीनशे ते चारशे ग्राम मध्ये आहे.
साडेतीनशे चारशे ग्राम. ओके, आणि याच्यामध्ये काय काय रेटपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
हम्म, आठशे रुपये पासून चालू आहे चांगली पायरी.
आठशे रुपयापासून चालू आहेत. ओके,
हो, हापूस पण आहे, एक छोटी साईज आहे, हे साडेसातशे रुपये डझन, पण चवीला एकदम गोड आहे.
हापूस पण आहेत ते. ओके, साडे
देव देवगड ओरिजिनल आहे.
ओके,
ही एक मोठी साईज आहे, बाराशे रुपये डझन आहे, मोठी साईज आहे.
ही बाराशे रुपये डझन काय? ओके ओके, हां, भरीव आहे, भरगच्च आहे एकदम.
क्वालिटीचा आंबा आहे, म्हणजे आतून वगैरे खराब येत नाही, चवीला वगैरे चांगला आणि ऑर्गॅनिक पिकवलेला आहे.
ओके,
बिंदास घेऊन या. पूर्ण चेक करून दिला जातो. काही बऱ्याच वेळी मोठा आंबा आतून वगैरे खराब निघतो ना, तसा प्रकार नाहीये, ते सगळं चेक करून देतो.
बरोबर बरोबर.
तर काही कस्टमर बोलतात की आता मोठा आंबा आहे तर तो बऱ्याच वेळी खराब निघतो, पण तो क्वालिटी चांगली अ, निवडक करून देतो आम्ही, चॉईस करून देतो.
ओके, बरोबर बरोबर. आणि हे कशी इकडे आहेत ते?
हे वाले आठशे रुपयाला आहेत, आठशे साडेआठशे रुपये.
आठशे रुपयाला आहेत ते. हे पण किती ग्रामच्या आसपास असेल तरी पण?
हे अडीचशे ग्रामचे, वजन जर आहे, देवगडचं आहे ते.
ओके, अडीचशे ग्रामच्या आसपास आहे. ओके, हे इकडचे तर आपण पाहिले नाही ना?
हे नऊशे रुपये डझन आहे.
हे नऊशे रुपये डझन. ओके, बघा, पाहू शकता तुम्ही, भरगच्च एकदम आंबे आहेत.
हा, आणि जून आहे, पूर्ण कोवळा वगैरे नाहीये, पूर्ण रेडी झालेला आहे.
ओके,
हा, हे रत्नागिरी आहे.
हे रत्नागिरीचे आहेत ते.
हो,
हे कसे दिले डझन?
हे नऊशे रुपये डझन आहे.
हे नऊशे रुपये डझन.
हो,
ओके, आणि याच्यामध्ये हे हे पण रत्नागिरीचेच आहेत.
हे रत्नागिरीच आहे, मोठा आहे. हो,
ओके, आणि आपल्याकडे कमीत कमी हापूस आंबे किती रुपयापासून डझन सुरुवात आहे म्हणजे?
साडेसातशे रुपये पासून चांगला आंबा आहे, कारण की पिकायला वेळ लागतो, दहा ते पंधरा दिवस लागतात नॅचरली पिकवण्यासाठी, तर तो हळूहळू पिकतो आणि म्हणजे अगोदर दहा दिवस पिकवण्यात टाकण्यासाठी लागतो पिकण्यासाठी, त्याच्यामुळे त्याचा रेट आणि आताच्या रेटमध्ये खूप फरक असतो.
बरोबर बरोबर, हो, बरोबर बरोबर. ओके, आणि आणि आपल्याकडे घर बसल्या डिलिव्हरी मिळून जाईल?
ओरिजिनल हापूस आहे देवगड. हो हो, होम डिलिव्हरी आहे.
मिळून जाईल.
मुंबई, मुंबईच्या बाहेर वगैरे सगळीकडे चांगलं.
ओके. आणि हे समोर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
नाही, कॉन्टॅक्ट नंबर सांगते मी तुम्हाला.
ओके, दुसरा आहे काय?
Eight eight six double five six zero four three five four हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कधी फोन करून सांगितलं तर दुसऱ्या दिवशी होम डिलिव्हरी होऊन जाईल. कार्ड.
ओके, हा कार्ड आहे का तुमचा?
हो.
ओके, धन्यवाद ताई. आपण आता पाहू शकतो श्री महालक्ष्मी प्रसाद हापूस करून आहे, देवगड व रत्नागिरी येथील जगप्रसिद्ध हापूस आंबे मिळतात.
हं.
तर विचारूया आपण. तर ताई, आपल्याकडे आंब्यांचे कुठले कुठले प्रकार आहेत आणि कितीपासून सुरुवात आहे आपल्याकडे?
अ, देव देवगड देवगड रत्नागिरी हापूस आहे आणि हापूस आणि पायरी दोन्ही पण तुम्हाला मिळतील आमच्याकडे.
ओके ओके
हं. आमच्याकडे ते आठशे रुपये, आठशे, नऊशे, हजार, बाराशेच्या रेंजमध्ये आंबा आहे.
ओके, जे जशी साईज असेल त्या हिशोबाने रेट पण.
हो, त्या वजनाप्रमाणे तुम्हाला मिळतील.
ओके ओके, दाखवायला सुरुवात करा ना.
हे बघा, हा बाराशे रुपये डझन आहे.
हा बाराशेला आहे.
हं, जम्बो साईज आहे.
हा देवगडचा ना?
हो, हा बघा,
ओके, हा कसा तरी किती ग्राम असेल?
हा तीनशे ग्रॅम आहे.
तीनशे ग्राम आहे. ओके, हा साडेतीनशे ग्राम आहे.
हा साडेतीनशे ग्रॅम आहे.
ओके, हा वाटतोच आहे एकदम मोठा एकदम साईजमध्ये.
साडेतीनशेपेक्षा वर जास्त आहे. हं.
हा कसा बाराशे बोलला तुम्ही.
हं.
ओके, आणि इकडे आहे ते?
हे हा हजार
ओके, हा किती बोलला? हजार रुपयाला.
हजार रुपये डझन. हं.
ओके, हजार रुपयाला बघा. इकडे मग हळूहळू कमी होत जाणार का रेट?
हो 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 हो
ओके, आणि हे सुरुवात कितीपासून आहे? किती बोललात तुम्ही?
आठशे.
हे आठशे रुपयाला बघा.
हं.
आठशे रुपयाला पण चांगले एकदम भरगच्च आहेत, पाहू शकता तुम्ही.
आणि चवीला एकदम गोड आंबा आहे.
ओके, चवीला एकदम चांगली.
हां,
आणि तुमच्याकडे घर बसल्या डिलिव्हरी वगैरे मिळून जाते का?
हो हो सर, कधी पण मुंबईत, मुंबईच्या बाहेर कुठे पण मिळू शकतो.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर कुठला काय? ओके
आम्ही सगळ्या ठिकाणी डिलिव्हरी करतो, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा.
ओके, बघा, हा यांचा नंबर आहे. जर तुम्हाला काही यांच्याकडनं आंबे हवे असतील तर याद्वारे कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. चालेल, thank you.
Welcome.
तर आपण आलो पारकर बंधू करून आहे, यांच्याकडे रत्नागिरी आणि देवगड नैसर्गिक हापूस आंबे मिळतात, पायरी सुद्धा आंबे मिळतात. आपण विचारूया दादांना. दादा, सर्वात पहिले आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव नरेंद्र पारकर.
ओके, तर आपल्याकडे आंब्यामध्ये प्रकार कुठले कुठले आहेत आणि आपल्याकडे आंब्या आंब्यांमध्ये किती रुपये स्टार्टिंग आहे आपल्याकडे डझन आंब्यांमध्ये?
आपल्याकडे दोन अ, प्रकारचे आंबे आहेत, एक रत्नागिरी असतो आणि एक देवगड असतो.
ओके
आता हा आहे सातशे रुपयापासून डझन आहे.
ओके, हा सातशे पासून आहे काय?
हो, चालेल.
तरी किती ग्राम असेल?
हा एकशे सत्तर पर्यंत.
ओके, एकशे सत्तर ग्राम आहे. ओके, हा किती दोनशेच्या आसपास?
दोन हो दोनशे वीस, दोनशे तीसच्या आसपास आहे.
दोनशे ग्रामच्या आसपास. ओके, हा कसा दिला?
हा आठशे रुपयेपर्यंत.
हा आठशे रुपयाला. ओके,
हा नऊशेचा.
हा नऊशे रुपयाला काय? आंबा तुम्ही पाहू शकता, एकदम भरीव आहे बघा.
अरे वा.
आणि या ठिकाणी आपण काय पाहतो ते हे रत्नागिरीचे आहेत काय?
हो,
हे रत्नागिरीतले काय की देवगडचे?
हा देवगड आहे, हा रत्नागिरी आहे.
ओके, हे देवगडचंच आहे. हा कसा दिला?
हा नऊशे रुपये.
हा बघा नऊशे रुपयाला तुम्ही पाहू शकता हे. आणि हा कसा दिला रत्नागिरीमधला?
हा साडेआठशे.
हा साडेआठशे रुपयाला. तर आंबे एकदम मस्त क्वालिटी चांगली आहे आंब्यांची.
हे बिग साईज मोठं फळ आहे.
एकदम भरीव गच्च आंबा एकदम. आणि आपल्याकडे घर बसल्या मिळून जाईल का डिलिव्हरी?
अकराशे रुपये. हो हो, अगदी मुंबई, मुंबईच्या बाहेर सुद्धा कुठेही असेल
घर बसल्या मिळून जाईल ना? ओके. आणि आपला नंबर हा वरती जाणार नंबर, हा बघा कॉन्टॅक्ट नंबर आहे यांचा.
नंबरवरती वरती.
तर समजा या ठिकाणी तुम्हाला नाही यायला जमलं, तीस तारीख लास्ट आहे, तीस एप्रिल, नाही यायला जमलं तर घर बसल्या सुद्धा डिलिव्हरी मागू शकता.
नाही नाही, आपलं वट पौर्णिमेपर्यंत अं, अं, आता इथून ठाण्याला जाणार, पण आपलं दादरला मेन हे असल्या कारणाने आपला
म्हणजे इकडून आता तुम्ही दुसरीकडे जाणार. ओके. मेन आपले, हां तुमची मेन ब्रँच दादरला आहे. चालेल चालेल, thank you दादा.
इथून आपण सर्व ठिकाणी डिलिव्हरी करतो.
तिकडचा ॲड्रेस थोडक्यात सांगा ना जरा. हां आहे ना इथे लिहिलेला, हा बघा समोर ॲड्रेस आहे यांचा, हा बघा इथे मेन्शन केलेला आहे.
हा, हो.
जर तुम्हाला समजा तिकडे यायला नाही जमलं, दादरवरून तुम्ही परचेस करू शकता. Thank you दादा. तर तुम्ही समोर पाहू शकता लिकानट करून आहे, लिकानट शॉप यांचं ड्रायफ्रुट्स आणि लाकडी घाण्यापासून ऑइल मिळतं. तर दादांना विचारूया. दादा सर्वात पहिला आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव महेश जोशी. लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये तुम्हाला सगळे प्रीमियम ड्रायफ्रुट्स मिळतील, जसे काजू आहेत, बदाम आहेत, अक्रोड आहेत, खजूर आहेत, अंजीर आहेत. याचं वैशिष्ट्य काय ना, आपल्याकडे ज्या ज्या स्टेट आणि ज्या ज्या टाउनमध्ये जे जे प्रोडक्ट होतात आपण तिथून आणतो. जसं काश्मीर आहे जिथे अक्रोड होतो, जसं आता हा काश्मीरचा अक्रोड आहे, आपण याला स्नो व्हाईट वॉलनट म्हणतो. हा हा स्नो व्हाईट वॉलनट आहे. ह्याची स्पेशालिटी काय, आता आपण लाईव्ह बघूया. आता आपण ह्याच्यातलं एकच फळ कुठचं पण घेऊया. आता हा आपण हा एक फळ घेतलाय, ह्याला असं आपण तोडला, हा बघ, हा असं आपण तोडला ना, हा बघ, पाणी कसं तेल येते.
अरे वा,
ही क्वालिटी आपल्या प्रोडक्टची, ही स्पेशालिटी आहे.
ओके.
हे फक्त आणि फक्त लिकाना ड्रायफ्रूट मुंबईला तुम्हाला मिळून जाईल. तसं आपण जर काजू बघू, काजूची साईज बघ, हा वेंगुर्ल्याचा काजू एक नंबर काजू आहे, जम्बो साईज काजू. हा बघ साईज बघ तिची, कलर बघ, हा वेंगुर्ल्याचा काजू आहे.
अरे वा, साईज एकदम मस्तच आहे, मोठी साईज एकदम.
खायला पण छान, जिभेला जाड नाही लागणार आणि वरून कॉफी सारखी चव लागेल, दाताला चिकट नाही लागणार. ही क्वालिटी मिळत नाही, कारण हा सगळा एक्सपोर्ट क्वालिटीला जातो आपला माल.
ओके ओके.
कोकणातला माल मेजॉरिटी सगळा एक्सपोर्टला जातो, म्हणून तो टॉप क्लास आहे. तसंच आपल्याकडे आपण जर बघू ना, तर आपल्याकडे खजूर असतो. हा बघ, हा सुपर जम्बो साईज खजूर, हा बघ, हा सुपर जम्बो, हा बघ, हा बघ, हा मार्केटमध्ये सहसा बघायला मिळत नाही. तर हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला एक नंबर, हा सगळे प्रोडक्ट तुम्हाला लिकाना ड्रायफ्रुट्स मध्ये आंबा महोत्सव जे लागलाय पार्ल्याला तिथे बघायला मिळतील.
अरे वा, भरपूर मोठा आहे एकदम साईज.
अजून या प्रोडक्ट बघा आणि खूप व्हेरायटी आहे, आंब्यापासून ड्रायफ्रूट पर्यंत, लाकडी घाण्याच्या तेलापासून गिरगाईच्या तुपापर्यंत सगळे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. आता आपण एक गिरगाईचं तूपच बघू. हे बघ, हे आपण आता तूप उघडूया. ही उघडली आपण बरणी, हे बघ, आता हे तूप आहे, हे आपण थेंबर घेतलं, इथे लावलं, तेल तूप क्रीम लावलं तर चिकट लागतं. आपलं तूप दिसत सुद्धा नाही, चिकट लागत सुद्धा नाही.
बरोबर, हा. अरे वा,
ही क्वालिटी आहे आपल्याकडे. तर तेच आम्ही लोकांना सांगतो, प्रीमियम क्वालिटी पाहिजे, केमिकल फ्री पाहिजे तर इकडे या, व्हिजिट करा आणि सगळ्या प्रोडक्टचा आनंद घ्या. आणि त्याचबरोबर आपण सगळे प्रोडक्ट फ्री होम डिलिव्हरी पण देतो. त्या वेबसाईटवरती तुम्ही व्हिजिट करू शकता W W W dot Likanuts dot com आणि या दिलेल्या नंबरवरती फोन करून free home delivery all over India, nine two seven zero double nine triple nine six.
ओके.
माझं नाव महेश जोशी. Thank you.
आपण आता आलो धुरी बंधू मालवणी मेवा यांच्याकडे, तर दादांना विचारूया आपण. दादा सर्वात पहिलं आपलं नाव?
अं, निलेश धुरी.
ओके.
तर आपल्याकडे मालवणी मेवा हे नाव जे पडलंय ते एक्झॅक्टली काय तुमच्याकडे मालवणी स्पेशल काय काय मिळतं तुमच्याकडे?
हम्म. मालवणी स्पेशल आमच्याकडे सगळं कोकणातले आयटम आहेत.
ओके.
आणि अं, हे तुम्ही बघू शकता, हा ओला मेवा म्हणजे ओले काजूगर आहेत.
ओके. ओके.
त्याच्यानंतर चुलीत भाजलेला काजू हा आज संध्याकाळी येतील हे.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर हा फणसाचा सरबत, फणसाचा सरबत हा हा मुंबईमध्ये पण अजून कोणाकडे मोस्टली तरी नाही आहे.
अरे हा हा तुमचा स्पेशल आहे. ओके.
त्याच्यानंतर हे सांडगी मिरची, ही भरलेली मिरची.
ओके.
त्याच्यानंतर हे भाजणी चकली, हे अं, घ- घरगुती बनवलेले चकले आहेत हे.
भाजणी चकली. ओके. हम्म, हम्म, हम्म.
भाजणी चकली तुम्ही खाल्लात, थोडं जरी खा, एक जरी टेस्ट केलं, टेस्ट म्हणून जरी घेतलात, खाऊन बघितलात, तोंडावर विरघळेल, जिभेवर अशी विरघळेल, अशी अप्रतिम अशी टेस्ट आहे त्याला.
ओके.
दुसरे हे ताटातली आंबा पोळी, आंब्याचं साठ म्हणतात त्याला.
ओके. ओके.
त्यानंतर ही आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे. आमचा स्पेशल मालवणी मसाला आहे, हा सगळ्यात जास्त मसाला चालतो.
ओके.
बघा हा मसाला, हा हा सगळ्यात जास्त चालतो.
हा वाला काय? ओके. तुम्ही स्वतः बनवता?
हा आम्ही स्वतः बनवतो.
ओके.
हो, अजून इतर माझ्याकडे प्रोडक्ट आहेत, वडापीठ आहेत, कुळीत पिठी आहेत.
ओके, बरेच सारे इथे आहे. इथे आवळा कॅन्डी वगैरे पण आहे, कुटी कुळीत पीठ आहे, डांगर पीठ आहे. या साईडला तुम्हाला अशी काही चॉकलेट्स मिळतील, स्पेशल पेरू चॉकलेट्स, हापूस आंबा चॉकलेट्स वगैरे असे मिळून जातील.
हा घरगुती जाडा आगळ आहे, हा पण आम्हीच बनवतो.
ओके.
हो, अजून एक खोबरावडी आहे, हे म्हणजे जुने लोक बनवायचे, म्हणजे माझी आजी वगैरे हे बनवायचे.
ओके.
त्याच्यानंतर काजू कतरी ही डिझाईन ही जुनीच आहे ऍक्च्युअली.
ओके, काजू कतरी स्टाईल मध्ये. ओके ओके हा काजू कतरी तयार झाली.
ही डिझाईन बघून काजू कतरीची डिझाईन आली आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये अं, बटाटा असतो, ओलं खोबरं असतं, वेलची असते, थोडं आलं असतं, गूळ थोडं असतं आणि साखर असते. ह्याच्यापासून हे बनवलेलं आहे. ह्याची अप्रतिम टेस्ट आहे.
ओके, चालेल, धन्यवाद. आणि अजूनही अं, हे बरंच सारे इकडे पाहतो मी, गावठी लाल पोहे आहेत, कोकम आहेत गावठी, सोबत उकडे तांदूळ आहेत. तर दादा आपल्याकडे अं, घर बसल्या डिलिव्हरी मिळते का?
हो, आम्ही बाराही महिने फ्री होम डिलिव्हरी देतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर नाही
असं काय मिनिमम कितीचं घ्यायचं काय असं काय?
नाही ना, असं काय नाही, कारण माझं हे मुंबईमध्ये सगळीकडे चालूच असतं.
ओके.
मेन म्हणजे माझं कल्याणला गोडाऊन आहे, तिथे मी पुऱ्या मुंबईमध्ये सगळीकडे सप्लाय करतो.
ओके. ओके.
अजून माझ्याकडे चार माणसं आहेत म्हणजे कामाला, म्हणजे ते सप्लाय देण्यासाठी फक्त काम करतात.
ओके, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना जरा.
Nine one seven two zero five zero six zero two. Puri बंधू.
बघा, तुम्हाला काही मालवणी म्हणजे काही तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर करून यांच्याकडनं परचेस करू शकता घर बसल्या सुद्धा. समजा तुम्हाला तीस एप्रिल पर्यंत नाही यायला जमलं तर घर घर बसल्या सुद्धा तुम्ही यांच्याकडनं परचेस करू शकता.
हो, मागवू शकतात.
चालेल.
तसं मी होलसेल रिटेल दोन्ही पण देतो. होलसेल म्हणजे हा, कोणाला रिसेलिंग करायचं असेल, घरातून अशा ऑर्डर वगैरे असतात किंवा दुकानदार वगैरे असतात, त्यांना पण आम्ही देतो.
ओके, दोन्ही म्हणजे कोणाला रिसेलिंग करायचं ते पण करता. ओके, चालेल चालेल, धन्यवाद दादा.
हो.
तर आपण आता आलो आहोत मयेकर बंधू करून, त्यांच्याकडे पण देवगड व रत्नागिरी हापूस आंब्यांचे घाऊक व किरकोळ विक्रेते येते.
तर दादांना विचारूया आपण. दादा, सर्वात पहिलं आपलं नाव?
नागेश मयेकर.
ओके.
आम्ही रत्नागिरीचे आहोत, पावस पावसरचे.
ओके, रत ओके, तर आपल्याकडे आंब्यांचे प्रकार कुठले कुठले आहेत?
माझ्याकडे आत्ता तरी सध्या केसर आहे, पायरी आहे, हापूस आहे, Devgad Hapus आहे. माझ्या आपण स्वतःच्या बागा जास्तीत जास्त रत्नागिरीतच आहे.
रत्नागिरीचे.
देवगडला आपली एकच बाग घेत घेतो आपण बाग.
ओके, आणि आणि आपल्याकडे सुरुवात किती रुपये डझन पासून आहे?
आज सुरुवात आपल्याकडे तीनशे रुपयापासून तेराशे पर्यंत आहे.
ओके, तीनशे पासून काही आहेत?
तेराशे रुप तेराशे रुपयाचं फळ बघा, कमीत कमी आपण सगळ्यात मोठं नको दाखवूया, पण चारशे ग्रामचं आहे.
ओके, चारशे ग्राम मध्ये.
हो, चारशे ग्राम न दोनशे तीनशे ऐंशी ते चारशे.
हो, केवढा मोठा आहे बघा. अरे वा.
हो हो हा, तीनशे रुपयापासून तेराशे पर्यंत आपल्याकडे डझन आहे.
ओके, तीनशे मध्ये कुठले आहेत आपले?
केसर तीनशे रुपये छोटं फळ आहे हापूसचं.
ओके, तीनशे मध्ये आहेत ते.
हो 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 हा पायरी आहे.
ओके ओके, हा पायरी आहे.
हा, सहाशे रुपये, पाचशे ते सहाशे रुपये पायरी आहे.
ओके, पाचशे ते सहाशे रुपये पायरी.
पायरी आहे हो.
आणि हे केसर आहेत ते?
केसर आहे. केसर आपल्याकडे कमीत कमी आता हा सहाशे रुपयाला आहे, पण काल आठशे नऊशे रुपयाचा पण होता मोठा केसर.
ओके, म्हणजे हा आता सहाशे रुपयाला आला आता.
आहे आहे मोठी पेटी, पण वेळ नाही मिळाला गिरायकाला.
ओके ओके, म्हणजे जसं साईज असेल त्या हिशोबाने रेट वाढणार.
साईजच्या हिशोबात हो. आणि हे आपलं मेन म्हणजे केसर लोक गुजरातलाच होतो, इथेच होतो, आपण स्वतःच्या रत्नागिरीच्या बागेत बनवलेलं आहे.
अरे वा, मस्तच आहे.
हो, स्वतः केलेलं आहे.
आणि आपल्याला समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं तीस तारखेपर्यंत?
हा, तर होम डिलिव्हरी आहे, पण ती अ, वेळेनुसार असते अभावी, कारण अ, आपल्याकडे ऑर्डर असतात.
ओके
एक दोन दिवस अर्जंट अर्जंट नाही होत, एक दोन दिवसाच्या ह्याच्यावर मिळून जात.
ओके, पुष्कळ ऑर्डर असतील, बरोबर. ओके, मिळून जाते ना, एक दोन दिवसात मिळून जाते. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर काही?
होम डिलिव्हरी हा नागेश मयेकर इथे आणि प्रदीप मयेकर होम डिलिव्हरीसाठी.
ओके ओके, होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर हा या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करायचा.
हा हो, प्रदीप मयेकर. आपलं माही आता दरवर्षी प्रभादेवीला दुकान असतं, पण ते आता बिल्डर लागल्यामुळे जागेच्या अभावी माहीमला आहे.
ओके ओके,
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपण ह्या मार्केटमध्ये आहोत.
अरे वा, म्हणजे बरेच वर्ष आहात तुम्ही.
बरीच वर्ष, पंचवीस वर्ष ओव्हर झालेली आहेत.
अरे वा, खूपच छान.
ओके.
धन्यवाद दादा.